अस्वच्छ व्यवसायातील अनुसूचित जाती जमातींमधील पालकांच्या मुलांना गेल्या 5 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून गेल्या 5 वर्षांपासून सर्व प्रकारची शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. याबाबत गुरु रविदास विचार मंचच्या वतीनं वेळोवेळी पत्र देऊन आंदोलन करूनही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत नसल्यानं अखेर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती कन्हैया साखरे यांनी दिली. त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इशारा देखील दिलाय. दरम्यान काय म्हणालेत कन्हैया साखरे, पाहूयात.
कन्हैया शामराव साखरे, गुरुदाजी विचार मंच, धुळे. मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती शासन, महाराष्ट्र शासन, राज्य शासन हे देत असते. पण मागील 5 वर्षापासून धुळे जिल्ह्यामधील मागील 5 वर्षापासून शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. या विरोधात आम्ही एक आंदोलन छेडलेलं होतं 2/10/2024ला. त्या आंदोलनामार्फत विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती. या पत्रकार परिषदाच्या अनुषंगाने आम्ही समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद विभाग यांना सांगू इच्छित आहोत की 20 तारखेपर्यंत जर विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये शिष्यवृत्ती जमा झाली नाही तर आम्ही माननीय उच्च न्यायालय येथे एक जनहित याचिका दाखल करणार. याचा विषय असा की विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणे हे शासनाचे निर्णय असताना आणि विद्यार्थी त्याचे अर्ज भरल्यानंतरही त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही म्हणजे यांची चेष्टा केल्यासारखं आहे आणि त्या विद्यार्थ्यांची अवहेलना होत आहे. याच्यामध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांची फक्त अर्ज आहे. त्याबाबत त्यांची नोंदही समाज कल्याण विभागामध्ये आढळत नाही. ही सुद्धा खूप मोठी शोकांतिका आहे आणि लवकरात लवकर त्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी आणि जे विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले त्यांना काय न्याय देता येईल याची एक चौकशी समिती नेमून त्यांची त्या अहवाल केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडे पाठवून त्याबाबत योग्य ते निर्णय घ्यावे, हीच आमची मागणी आहे.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.